आम्हाला डोळस माणसांना जो विठ्ठल दिसतो तसा तुम्हाला कसा विठ्ठल दिसतो? कसा विठ्ठल आहे? विठ्ठलाचं कसं आहे?
विषय असा आहे बरं का काका, आम्ही हे बघा, आता तुम्ही मला चांगलं उदाहरण विचारलं, मला पण ते आवडलं.
हम्म.
मी गेल्या 5 वर्षाला माझी भाची पंढरपूरमध्ये एक दिलेली आहे, देगाव पाटी.
हम्म. बर.
तर आमची बहीण,
हम्म.
आमच्या बहिणीला खूप म्हणजे वाऱ्या वगैरे करायची.
हम्म.
तर मग तिने मला एक दिवस विचारलं की मी तुला पंढरपूरला नेते, पण मी तुला तुझा हात पांडुरंगाला हात लावते, त्याशिवाय माझं दर्शन मी एवढ्या वर्ष वारी केली असं माझं सिद्ध म्हणणं होईल.
हम्म. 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 हम्म.
तर मग तिने मला काय केलं,
समोर पणजी शिवाजीनगर, आघाडीवर 2च्या समोर.
पंढरपूरला नेलं आणि पंढरपूरला नेल्याच्या नंतर तेवढ्या गर्दीमध्ये पंढरीच्या पांडुरंगाला असा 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 हात लावला आणि हात लावल्यानंतर असं केलं मला आणि तिने पण असं असं केलं मला.
हम्म. हम्म. अरे वा वा वा, छान. हम्म. हम्म.
आणि नंतर मला असं म्हणजे गृहीत झालं की पांडुरंगाने माझ्या तोंडावरून आणि डोळ्यावरून आणि कपाळावरून हात फिरवला.
हम्म. अरे वा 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 वा, छान.
आणि विशेषतः म्हणजे तिथे पुजारी होता, त्या पुजारीनी असे पाच का सहा नारळ होते, ते 6 नारळाचं तोरण होतं, ते तोरण असं धरलं की माझ्या बहिणीला सांगितलं हे तोपर्यंत असं त्याच्या डोक्यावरून वगैरे असं गळ्यापर्यंत ठेवा आणि घरी गेल्यानंतर हे तोरण तिथं तुमचं जिथं देवारा आहे त्या देवाऱ्यावरती ठेवून द्या.
हां. हम्म. हम्म. हम्म.
तर अजून माझ्या बहिणीची आठवण आहे, तर माझ्या बहिणीला एक वर्ष होईल, एक वर्ष होईल आता वारलं नाही असं.
वर्षी श्राद्ध झालं का? काय नाव बहिणीचं?
सिंधुबाई.
अरे वा वा वा, सिंधुताई सपकाळांची आठवण आली तुमच्या.
हो, म्हणजे आमच्या बहिणीची.
आणि तुमचं नाव काय म्हणलं?
माझं नाव बाळासाहेब.
बाळासाहेब. अरे वा.